या समितीच्या जवळपास तीन ते चार बैठका झालेल्या आहेत अ, औपचारिक पद्धतीने आणि अनौपचारिक पद्धतीने जी चर्चा आहे, मग आम्ही एंगेजमेंट असेल, युथशी रिलेटेड एंगेजमेंट असेल किंवा अजून काही प्रश्न, डिस्कशन्स, ओपन फोरम्स करता येईल असं आम्ही आमच्या वैयक्तिक पातळीवर पण करतोय आणि विभागातर्फे पण आता हे गोष्टी लवकरच करण्यात येतील. अभ्यास करतोय आणि वेगवेगळ्या विषयांवर पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. मग अगदी ते स्पोर्ट्स असेल, कल्चर असेल, एन्व्हायरमेंट असेल, लाईफ स्किल्स असतील, एम्प्लॉयमेंट असेल आणि त्यांच्या कामाचं रेकग्निशन आणि पोचपावती म्हणून ह्या समितीवर काम करण्याची संधी अ, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मला दिलेली आहे.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी अगदी मिशन मोडवर काम करत आहेत. दोन हजार सत्तेचाळीसचा महाराष्ट्र कसा असावा हे ध्येय ठेवून ते क- काम करत आहेत आणि devendra fadnavis हे राज्याचं एक युवा धोरण असावं म्हणून सध्या काम करत आहेत आणि राज्याचं एक नवीन युवा धोरण महाराष्ट्र सरकार तयार करत असून त्यामध्ये एक महाराष्ट्र सरकारने एक समिती नेमली आहे, त्यामध्ये दिग्गज नेत्यांचा सहभाग आहे. आपण माढ्याचे आमदार अभिजित पाटील असतील, सना मलिक असतील, अनेक युवक आमदार या या कमिटीमध्ये आहेत आणि यामध्ये devendra fadnavis यांचं लक्ष महाराष्ट्र राज्यातल्या एका युवतीवर गेलं, अगदी कमी वयाच्या युवतीवर गेलं आणि त्या अगदी कमी वयाची ती युवती आहे आणि तिची निवड थेट या समितीवर केली आहे. आता ही समिती महाराष्ट्र महाराष्ट्राचा पुढचं युवा धोरण कसं असलं पाहिजे, महाराष्ट्राचा पुढचा युवक कसा घडला पाहिजे या यावर ही समिती काम करत आहे. तर ती मुलगी आहे ती म्हणजे vidhi palsapure आपल्या सोबत आहे. विधी विधी न स्वागत आहे तुझं स्टोरी डॉट कॉम वर. अं, ही जी राष्ट्रीय युवा धोरण म्हणजे महाराष्ट्र सरकारचं एक युवा धोरण जे बनतंय आणि तू त्या समितीवर आहेस, सुरुवातीला मला सांग की तू तुझं लक्ष फडणवीसांचं किंवा या सरकारचं तुझ्यावर कसं गेलं, कशी तू या सम समितीमध्ये अगदी कमी वयात सामील झाली आणि सगळे आमदार आहेत कमिटीवर वगैरे, तू एक आमदार नाहीस, खासदार नाहीस, तरी या कमिटीमध्ये कशी आहेस?
अ, सर्वप्रथम आपलं आभार की आपण हा मुद्दा आणि ही स्टोरी हायलाईट करायचं ठरवलेलं आहे. अ, विकसित भारत म्हणजे अगदी आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातून आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री devendra fadnavis यांच्या मार्गदर्शनातून युवकांना विकसित भारत at the rate twenty forty seven आपला देश कसा असला पाहिजे या अनुषंगाने अ, गठीत केलेली ही स- समिती आहे. आणि विशेष म्हणजे या समितीवर फक्त आमदारांना किंवा जे पदाधिकारी आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांना संधी न मिळत, त्यांच्यासोबत अ, असताना जे युथ क्षेत्रात काम करतायत, अ, महाराष्ट्रात काम करतायत, देशभरात काम करतायत, तशा युवकांना निवड करून आणि त्यांच्या कामाचं रेकग्निशन आणि पोचपावती म्हणून ह्या समितीवर काम करण्याची संधी अ, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मला दिलेली आहे.
तुला या अगोदर राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता, युवा राष्ट्रीय पुरस्कार, त्याच्याबद्दल सरकारला माहिती होती कारण ते बघितलं माहिती होत आहे?
अ, हो, अ, सातत्याने गेले सात वर्ष झाले महाराष्ट्राच्या मराठवाड्यात आणि विदर्भाच्या काही क्षेत्रात मी काम करते आणि especially youth development, skill development आणि एज्युकेशन अवेअरनेसमध्ये आमच्या संस्थेचं आणि माझं काम आहे. म्हणून याची माहिती गेले सात वर्ष अ, करत असल्यामुळे अ, त्यानंतर पुरस्कार मिळाला आणि माहिती कळाली.
आणि मग या यामधूनच तुझी निवड झाली?
हो.
तर काय युवा धोरण म्हणजे काय, म्हणजे काय नेमकं समिती समिती काय अभ्यास करणार आहे, काय सूचना करणार आहे, क- कसं हे युवा धोरण तयार बनणार आहे?
महाराष्ट्र राज्याचा जो युवक आहे तो सक्षम व्हावा. विकसित भारत जे पूर्ण देशात आता सध्या सुरू आहे की ट्वेंटी फोर्टी सेव्हनचा आपला देश कसा असला पाहिजे, तर त्याला साजेल असा, शोभेल असा, स- सक्षम असा युवक असावा. याच अनुषंगाने अ, ही नवीन पॉलिसी आपण फ्रेम करतो आहे आणि एक सर्वसमावेशक अर्थात कॉम्प्रिहेन्सिव्ह ती पॉलिसी असावी आणि युवकांना संधी, त्यानंतर युवकांचं टॅलेंट आणि पोटेन्शियल हे जास्तीत जास्त सगळ्याच क्षेत्रात यावं, याचा असा उद्देश आहे.
साधारण कुठल्या कुठल्या स्किल्स बद्दल चर्चा होते सध्या तुमच्या समितीमध्ये?
अ, या समितीमध्ये वेगवेगळ्या विषयांवर आम्ही अ, अभ्यास करतोय आणि वेगवेगळ्या विषयांवर पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. मग अगदी ते स्पोर्ट्स असेल, कल्चर असेल, एन्व्हायरमेंट असेल, लाईफ स्किल्स असतील, एम्प्लॉयमेंट असेल, तर अ, एक नवीन विषय हा स्किल्सचा सुद्धा येतोय आणि अ, आत्ताचे जे डिजिटल वर्ल्डमधले जे स्किल्स आहेत, मग ते डिजिटल स्किल्स असतील किंवा आपले मेंटल हेल्थ सारखे विषय असतील, अशासारखे नवनवीन विषय सुद्धा त्यांचा समावेश आहे.
मगाशी तुझ्या आपण अं, अवांतर असं चर्चा करताना ए आय बद्दल, ए आय टेक्नॉलॉजीच्या बद्दल पण बोललीस. काय काय ह्याच्यामध्ये काय चर्चा होते ए आय बद्दल?
अ, विषय असा आहे की आधीची जी युथ पॉलिसी होती, कारण काळ बदलतोय आणि अ, आधी सगळ्या गोष्टी आयसोलेटेड होत्या, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा ए आय आणि तंत्रज्ञान जो आलेला आहे आपल्यामध्ये आणि आपण जे त्याच्यासोबत जगतोय, त्याच्याने सगळ्या गोष्टी असं आयसोलेशनमध्ये नसून एक इंटरकनेक्टेड आणि इंटरडिसिप्लिनरी अप्रोच हवा आहे. तर युथमध्ये सुद्धा आता ए आयचा कसा समावेश करून घेता येईल, मग अगदी डेटाबेस पासून असेल, त्यांचा मेंटेनन्स असेल, अ, त्यांचा फ्लो असेल, या सगळ्या गोष्टी सुद्धा आम्ही हाताळतोय.
युवकांचे काय ध्येय यामार्फत पूर्ण होणार आहेत आणि या समितीचे नेमके उद्दिष्ट काय आहेत?
अ, मी सांगितल्याप्रमाणे की युवा हा सक्षम असावा, अ, युवा हा स्वबळावर त्याचं सा सामर्थ्य जे आहे त्याला संधी मिळावी विशेष म्हणजे. अ, अशाच अनुषंगाने अ, ही समिती काम करते. आणि जर एखाद्या युवकाने ठरवलं की मला एखाद्या क्षेत्रात काम करायचं, तर त्या क्षेत्रात त्याला तसं वातावरण, त्या क्षेत्रातल्या त्याला संधी आणि त्याचं पोटेन्शियल पुढे यावं, अ, तो पूर्णपणे एक होलिस्टिक डेव्हलपमेंट व्हावं, हे त्याचा उद्देश आहे.
आता या समितीत अं, तू मला मगाशी नावं सांगितले, सना मलिक आहेत, माढ्याचे आमदार अभिजित पा- अभिजित पाटील आहेत, अं, सूरज चव्हाण एक मोठे नेते आहेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे, आणखीन बरेच आमदार आहेत या समितीमध्ये, मंत्री आहेत. तू एक युव युवक आहे साधारण असे, तू कसं अं, स्वतःला कम्फर्टेबल करतेस यांच्यामध्ये?
खरं तर हा प्रश्न असा दुसऱ्या पद्धतीने असायला हवा होता. मी कम्फर्टेबल करण्यापेक्षा म्हणजे मला हे सांगायला इथे आवडेल की आपल्या राज्यातले जितके राज्यकर्ते आहेत, मग अगदी मग ते आमदारापासून असतील, ते स्पेस देतात आणि आमच्यासारखे युवक जे ऍक्च्युली ग्राउंडवर काम करतात, आमचे जे इनपुट्स आहेत त्यांना खूप केअरफुली ते ऐकतात आणि त्याला कसं इन्कल्केट करून घेता येईल, मग आपण कॉन्सेन्ससने कसं डिसिजन घेऊ, याचं श्रेय खरं तर मला न जाता त्यांना सर्वांना जातं. सो मी स्वतःला कम्फर्टेबल करण्यापेक्षा ते मला कम्फर्टेबल करून घेतात असं म्हणणं जास्त योग्य राहील.
आता किती बैठका झाल्या या समितीच्या?
या समितीच्या जवळपास तीन ते चार बैठका झालेल्या आहेत औपचारिक पद्धतीने आणि अनौपचारिक पद्धतीने जी चर्चा आहे, मग आम्ही एंगेजमेंट असेल, युथशी रिलेटेड एंगेजमेंट असेल किंवा अजून काही प्रश्न, डिस्कशन्स, ओपन फोरम्स करता येईल असं आम्ही आमच्या वैयक्तिक पातळीवर पण करतोय आणि विभागातर्फे पण आता हे गोष्टी लवकरच करण्यात येतील.
आता साधारण कधीपर्यंत अंमलात येईल हे धोरण?
याचं काम सध्या सुरू आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन लागल्यामुळे जरासा हा मधला काळ थोडंसं काम आमचं जरा तात्पुरती थांबलेलं आहे, पण लगेच झाल्यानंतर आम्हाला पण ते ध्येय दिलेले की लवकरात लवकर हे धोरण युवकांच्या समोर आणि अख्ख्या महाराष्ट्रासमोर यावं.
तर ही होती vidhi palsapure. अवघ्या कमी वयामध्ये ही अत्यंत महाराष्ट्र राज्याचं एक महत्त्वाचं धोरण, अत्यंत महत्त्वाचं धोरण तयार करत आहेत आणि या अत्यंत कमा कमी वयाच्या या मुलीचं यामध्ये एक मोठं योगदान असणार आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी Prakash Patil, story dot com, Nagpur.